आहे. चला, छान छान कमेंट करा शेतकऱ्यासाठी. सर्वांनाच काही शेतकरी जीवन नसतं आवडत, पण शेतकऱ्याच्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद दादांनो. गाव सांगा दादा. इसरूळ मंगरुळ पुरुषोत्तम महाराजाचं गाव आहे ना, ते आमचं गाव. तुम्ही कुठून आहात दादा? काय निंदिता बाई तुम्ही? <laughs> गणेश दादा, आपलं गोबी निंदन सुरू आहे. तुमचं नंबर द्या. गणेश दादा, हे आहे सोशल मीडिया. तर दादा न फक्त लाईव्हवरच असतं चॅनलवाल्यांचं बोलणं. हो का? यूट्यूबवर फक्त चालून नाही होत, अजून सोशल मीडियावर दुसऱ्या ॲपवर काम करा आपण, आपला फायदा होईल. आपण मस्त काम करता. धन्यवाद एस टी दादा सपोर्ट दिल्याबद्दल. कोण तुम्ही? मी मीच संकेत दादा, मी मीच. <laughs> एस टी दादा बघा बरं आता दादा, संकेत दादा कसली कमेंट करताय, कोण तुम्ही? आता मी आहे तर मीच शेतकरी. तालुका कोणता आहे? चिखली तालुका विजय दादा. कुटी ऋतू कोण हे? भीमदादा, तुमची कमेंट नाही कळाली बाबा तुम्हाला. हो. आता एक दादा आले. ताई नेहमी असतात ते लाईव्हला, पण आज काय माहिती अशी कमेंट काय केली त्यांनी. ताई काय काम चालू करताय? गोबी निंदन चालू आहे. बेडवरती गोबी लावलेली आहे, तर मधले गल्ल्या निंदन चालू आहे. दादांनी आज कसली कमेंट केली की ताई मला काहीतरी मदत करायची तुम्हाला. तर दादाला म्हटलं कसली मदत करता माझी? दादा म्हणते पैशाची वगैरे मदत करायची. दादाला म्हटलं रक्षाबंधनासाठी या, तर दादा मौसी केस कैसे चालू है? भीम भैया खेत में काम शुरू आहे. तर दादाला म्हटलं दादा तुम्ही रक्षाबंधनासाठी या, मी तशी मदत कशी येऊ, तुम्ही रक्षाबंधनासाठी या. तर दादाचा पत्ताच नाही. संदीप दादा काय काम करता आहे? गोबी निंदन सुरू आहे, गोबी निंदन. बाय काकू. गणेश दादा धन्यवाद.
पाऊस कसा आहे तिकडे? पाऊस नाही गणेश दादा आमच्याकडं. तिकडे कोण तालुका कोणता? आमचा चिखली तालुका आहे दादा. चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा. हॅलो Guru Krupa जी. Hello doctor Amish. Doctor भैया, आपका लाईव्ह पे स्वागत है. गोबीला भाव बरा आहे, टिकून राहील यंदा. हो का उमेश दादा? साखर पडो तुमच्या तोंडात. यूट्यूबसोबत आपण इंस्टाग्रामला पण व्हिडिओ पोस्ट करा, आपण तुम्हाला पगार मिळेल नक्की. एस टी दादा, आपलं आता यूट्यूबवरती पण चॅनल मोनोटाईज झालं आहे. आता सध्या आपले डॉलर्स म्हणजे जमा व्हायला लागलेत, पण काही प्रोसेस बाकी आहे अजून. गणेश दादा बोला, तुम्ही कुठून काय आले? गणेश दादा, कमेंट मराठीतून करा, एवढी इंग्लिश नाही जमत तुमच्या ताईला.